प्रिय मित्रांनो, आज गुरुवार आणि नऊ जानेवारी आणि आजच्या दिवशी आपण आपल्या शुभवर्तमानामध्ये येशू ख्रिस्ताची कार्यदिशा पाहतो आणि त्या कार्यदिशेच्या अनुषंगाने त्याचं जोमाने कार्य चालू होते आणि त्या ते कार्य पूर्ण करण्यासाठी तो आपला प्राण देखील देतो. म्हणजे प्रत्येक माणसाच्या जीवनात एक कार्यदिशा असली पाहिजे आणि ती कार्यदिशा पूर्ण करण्यासाठी मी वाटेल ते करेन, वाटेल ती किंमत मोजेन, पण माझी कार्यदिशा मी पूर्ण करेन. आणि म्हणून प्रभू येशू ख्रिस्त ही कार्यदिशा अगोदर तो व्यक्त करतो की पित्याने मला ह्या जगामध्ये पाठवलेला आहे अशासाठी की मी दीनांना सुवार्ता सांगावी, जे आंधळे आहेत त्यांना दृष्टी द्यावी, जे ठेचले गेलेले आहेत त्यांना उठवावे आणि विशेष करून परमेश्वराच्या प्रसादाची घोषणा करावी. आणि म्हणून माझ्या प्रिय बंधूंनो, ही त्याची जी कार्यदिशा होती, ह्या कार्यदिशेतून दिसते की तो ह्या जगामध्ये दीन लोकांसाठी आलेला आहे असं लूक शुभवर्तमान आपल्या शुभवर्तमानात सांगतो आहे. आणि म्हणून प्रभू येशू ख्रिस्ताची ही कार्यदिशा व्यक्त करण्यासाठी आणि ती पूर्ण करण्यासाठी तो आपला क्रुसावर देखील प्राण देऊन आपली इच्छा, आपली कार्यदिशा पूर्ण करतो. हो प्रिय बंधू भगिनींनो, प्रत्येक माणसाला परमेश्वराने ह्या जगात पाठवलेलं आहे ते एखादं कार्य पूर्ण करण्यासाठी. आणि म्हणून मला कशासाठी पाठवलेलं आहे आणि मी काय करणार आहे हे जोपर्यंत तो ठरवत नाही तोपर्यंत माझ्या प्रिय बंधूंनो तो नुसतंच लोंबकळत राहतो, तो काही दिशा घेत जात नाही. आणि म्हणून आजच्या शुभवर्तमानामध्ये आपल्याला जो येशू ख्रिस्त ह्या जगामध्ये गोरगरिबांना मुक्ती देण्यासाठी आला आहे किंवा ह्या जगामध्ये आंधळ्यांना दृष्टी देण्यासाठी आलेला आहे, आणि म्हणून खरोखर ह्या जगात आंधळे आहेत ज्यांना दिसत नाही आणि तो त्यांना दृष्टी देतो हे आपण शुभवर्तमानामध्ये अनेक ठिकाणी पाहतो. परंतु जे दृष्टी असूनही आंधळे आहेत आणि जे पाहत नाहीत आणि त्यामुळे त्यांच्या जीवनामध्ये आणि ते इतरांच्या जीवनामध्ये जे व्यत्यय आणतात ते किती अमानुष आहे. त्याचबरोबर आपण पाहतो की एखादा मनुष्य ठेचला जात आहे, कदाचित समाजातील रूढी परंपरेमुळे असू द्या की समाजामध्ये जे जातीभेद असू द्या, त्यामुळे त्याच्या जीवनावरती जे परिणाम होत आहे. उदाहरणार्थ आज आदिवासी कातकरी समाज किंवा त्यातील आणखीन काही लोक की जे ठेचले जात आहेत, त्यांना बोलण्याची हिंमत नाही, त्यांना आपली गरज काय आहे ते सांगू ते शकत नाही. मग अशा प्रकारे ठेचले गेलेले लोक समाजामध्ये दुबळे बनतात आणि मरतात. आणि हे देवाची लोक, परमेश्वराची पुत्र आणि कन्या, आणि म्हणून अशा लोकांना वाचवण्यासाठी येशू ख्रिस्त आलेला आहे. म्हणजे तशा प्रकारचं ध्येय जे प्रभूवर विश्वास ठेवतात, जे प्रभूवर प्रेम करतात आणि प्रभूच्या प्रेमाद्वारे ते समाजात कार्य करू पाहतात, त्यांचंच हे कार्य आहे. आणि त्यासाठी त्याने डगमगता कामा नये. त्याने कोणत्याही जगामध्ये केवळ लोक काय सांगतात तेच करू नये, तर मला काय वाटते आणि प्रभूची इच्छा काय आहे आणि त्याप्रमाणे मी काय करू शकतो हे लक्षात घेऊन त्याने खरोखर जीवनात पुढे आक्रमण केलं पाहिजे. आज म्हणून प्रभू येशू ख्रिस्ताची ही सुवार्ता देत असताना की प्रत्येक माणसाची किंवा प्रत्येक संस्थेची कार्यदिशा असली पाहिजे. जेव्हा आपल्याकडे राजकारणी लोक येतात किंवा आपल्याकडे धार्मिक स्वयंसेवक येतात किंवा आपल्याकडे सामाजिक लोक येतात की त्यांच्या समोर जर ध्येय नसेल तर ते काय करणार? आणि म्हणून समाजामध्ये प्रत्येक माणसाकडे त्याच्या संस्थेकडे ध्येय दिशा असली पाहिजे, तरच ते कार्य करू शकतील. दुसरी गोष्ट एक महत्त्वाची की हे जे ध्येय दृष्टी आहे त्याच्यामध्ये खरोखर गोरगरीब आणि दूर दुबळे ह्यांना समाजात उंचावण्यासाठी परमेश्वर आपल्याला प्रेरणा देत आहे की समाजात इतरांना दाबण्यासाठी आणि स्वतःची खाच खळगी भरण्यासाठी ह्याकडे आपण लक्ष दिलं पाहिजे. कारण समाजामध्ये जोपर्यंत अन्याय आणि अत्याचार आहेत आणि जोपर्यंत आपण सर्वांची सारखीच काळजी घेत नाही तोपर्यंत समाज परमेश्वराच्या प्रसादाची घोषणा होऊ शकत नाही. आणि म्हणून माझ्या प्रिय मित्रांनो, आज ह्या समाजामध्ये विशेषतः आपल्या भारतीय समाजामध्ये जे निरनिराळे गट आहेत, व स्त्री आणि पुरुष, गरीब आणि श्रीमंत, आणि विशेषतः समाजामध्ये जे वर्ण आहेत, समाजामध्ये जे निरनिराळे गट आहेत, त्या गटाद्वारे आपण आर्थिक समता आणि सामाजिक समता ह्याकडे लक्ष देत आहोत का, हा प्रश्न लक्षात घेणं आवश्यक आहे.